नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा सुहास श्रुती चॅनलवरती स्वागत आहे. तर माझ्या आजूबाजूला बघतच असाल आमचा गावचा निसर्ग, तो पुरा सगळा सह्याद्रीच्या रांग आहेत. आणि काल रात्री आम्हाला 4 वाजले, खूप जागरण झालं आणि आत्ता वाजले 11:40, म्हणजे आम्हाला 10 वाजले आंघोळी करेपर्यंत. तर आम्ही आत्ता ह्या दिवस म्हणजे हा पूर्ण दिवस काय मजा करतो हे तुम्ही नक्की बघा आणि असेच माझ्याबरोबर राहा. तर मग चला, आता थोड्या वेळानेच आपण मग आता आरती घेऊ. आरती घेऊन मग आता पुढचा काय प्लॅन आहे माहिती नाही, पण खूप मजा येणार आहे. तर मग तुम्ही बघा आमचं <clears throat> इथं थोडासा इंटरनेटचा थोडा प्रॉब्लेमच आहे. प्रॉब्लेम मीन्स कॉल वगैरे करू शकतो आपण, पण तो स्पीड नाही, त्यामुळे व्हिडिओ जरा माझी उशिराच येतील. तर प्लीज थोडं समजून घ्या मला. तर आपल्या आरतीची तयारी झाली आहे, हे बघा. आता हे प्रदीप पाडलीकर ढोलकी वादक स्पेशल आरतीसाठी खूप छान वाजवतात ते पण. आणि हे आमचे काल आपला शायर काल बुवा होते, ते हेच होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल कालच्या. तर आता थोड्या वेळाने आरती चालू होईल. आणि आजची आरती या जवळचा मित्र पळून गेले आहेत. गणपती आमचे बाप्पा बा काय छान दिसतात मस्तपैकी. हे सर्व ओरिजिनल आहेत, नकली नाही आहेत. खूप छान आहे. हे एक केतनने खूप छान असा अँटिक पीस आणलाय हे वाला.
काय झालंय, मी पहिले जुनी माणसं आहेत, पण त्यात नवीन पण ऍड झाले.
हे कोण घेतोय? ओमकार घेतोय. आणि आमचे जवळचे मित्र हे आरती घेणार आहेत आज. <laughs> हे दादा,
हे आमचे आप्पा आहेत, त्यांचा विषय हार्ड आहे.
हे आमचे आप्पा आहेत. हा, आणि यांना सोन्याचा काय नाद नाही आहे.
नाद नाही आहे.
काल यांनी मोठा सीन केलेला, अंगठी हरवलेल्या. पण ॲक्च्युली अंगठी ही द्यायचीच नसते लहान मुलांच्या हातात, पण थोडा सण होते म्हणून घातलेली तिला, पण काढून टाकली, भेटली ती अंगठी. तर चला, मंगळमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरसोंड वक्र त्रिनयना, सहस्रमथावर पायी सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जल निर्मल वाहे जुलजुला. जय देव जय देव जय.
तुझ मागतो मी आता, magato aata, तुझ मागतो मी आता, magato aata मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, magato मी आता, तुझ मागतो मी आता.
काय कर, वेडवून दाखव, वेडवून दाखव त्यांना, वेडवून दाखव. चल कर. हा, जॉन सीना कर, जॉन सीना यो ब्रो. कसं ना, मस्त ना. आरती कशी करतो तू? आरती कर. आरती कसा करतो? आरती आरती करू नको, त्याला बाहेर जायचं आहे. अजिबात अंगावर तो थांबत नाही 2 मिनिटात, डायरेक्ट खाली उतरतो आणि पळ काढतो. आणि हा सोजस जाम मस्ती कर. हे असं दिवसभर आमच्या घरात चालूच असतं. घरात लहान मुलं असल्यावर खूप मजाच येते, एक वेगळाच पॉझिटिव्ह आहे. झाली आरती. रोज एक ना एक तरी बॉक्स बाप्पासाठी येतो आमच्या.
पण जी मजा या काजू मोदकमध्ये आहे, यावाल्या चिंगम चिंगम मोदक याला बोलतात, हे खाण्यात ती वेगळीच मजा आहे. हा केता, ह्या मोदकमध्ये जी मजा आहे ती असे पेढ्यांमध्ये नाही ना.
चिंगमवाले मोदक दबाते रहो.
हे कुठे झालं आरतीला आता? हा दिनूच्या बाकी आहे? चला, आमचा एक मित्र आहे पाठीमागे दिनू, त्याची बाकी राहिली आरती, तर तिकडे आपण जाऊया. तर चला जाऊन येऊया. आपल्या मित्राच्या घरी आलेला आहे, काय बाहेर निघायला मागत नाही पोरगा. याला एक काय झालं तर घरातच बसून राहिलाय. तसं काय पोरा म्हणजे सलमान खान आमिर खान
शाण्या केस
कापायला गेलेला, सोबत गेलेला.
पोरा सांभाळतोय. आम्ही सुट्ट्या काढून यायच्या, मग आम्ही पण 4 वाजेपर्यंत होतो.
4 वाजल्या भजनाला माहिती खरा बोल जरा.
जरा आमच्या वयातल्यांमध्ये राहा ना त्या म्हातारा.
हो हो. 1 2
ते तीन घरा बंदच होती.
उलट बरा ते पाय दुखण्यापेक्षा बसून बरा आपला तोंडाने बोलायला.
भजन काय आपले
पण एक जण होता ना, मग तुला काय भजनात जायची?
नाही, भजनामध्येच पण गेलो तिकडं आणि तिघ जण अध्यक्ष तिथं माणसं झोपली, तामणकरांच्या तिथं पण झोपली आणि बेरड्यांच्या तिथं.
अरे तू आज तो भजनच केवढा उशीर होत होता. एका ठिकाणी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास भजन होत होता.
मग आलो आम्ही.
ते श्रुतीला सांग. मग बोलता दिनू भाऊला एक मुलगा काय झाला घरातच पोराला सांभाळत बसता.
केस कापून आलो आम्ही.
हो, हेअरकट चांगला आहे पण. चला हे आरतीला घे.
ये.
अरे लाजता काय नाही, पाहुणे आल्यावर भेटणार नाही तुला, आताच काय ते करून घे.
हा.
बाय.
अरे कोण दिसत नाही.
गँग
हो, आमचे शाळे ढोलकी वादक बनलेले आहेत आता.
गँग कधी येणार आहे तुमची?
कुठली?
एक एक तोड होऊन जाऊन दे.
मग किती जण रे?
काय
चला चालू करा.
1 2 3
हा माता विघ्नाची तुझी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची माल
<laughs>
कामना पूर्ती. हा आमचा गाव कसा दिसतो बघा, खूप चिखल आलाय. गाव दाखवत आहे, लांबचा व्ह्यू दाखवत आहे एकदम असा. आणि इथं संपतो आणि इथून संपतो. आरची काय, आरची बाहेरच निघत नाही. इथे बहुतेक करून आमच्या एरियातलेच आहेत मुंबईचे. इथे एकदा म्हणजे गणपती गेल्यानंतर पुन्हा गाव खाली होतो. हे सगळे गावचे एक पण नाही याच्यातलं, हे सर्व मुंबईचे आहेत. जिथं तोंड मुंबईला दिसतात ते तिथं दिसतात, बाकी काय नाही. <laughs> नवीन असा कोण नाही इथे. आणि हे कपडे कधीतरी कपडे धुवा. तर आता जरा आलो ऊन खायला, मस्त दिवसभर पाऊसच चालू आहे.
आणि तो आपण इथेच कचऱ्यावरून
तर आता पुढचा प्लॅन हे हाय, हां चला जाऊया.
पुढं तिकडं जाऊया का? पुढे सावली
जरा तुम्हाला जरा रान दाखवतो.
चिखल आहे काय?
नाही एवढा पण नाही, आम्ही इकडे 2 नंबरला जायचो.
प्लॅन ए एक्झिक्युटिव्ह करायचं आहे,
अजून पुढे
प्लॅन ए एक्झिक्यूट करायचं आहे.
सह्याद्रीच्या रांगा दाखवतो तुम्हाला, चला.
त्याची प्लॅनिंग सिक्युअर झाली पाहिजे. डेटा लीक झाला तर <laughs> व्हायरस घुसेल,
म्हणून बोलो जरा 5Gला चला.
आणि व्हायरस घुसला तर तेवढा खर्च करू नाही शकत आपण.
जरा राऊंड मारायला चाललो आम्ही.
जंगल सफारीला चाललोय आम्ही.
हो, जंगल सफारी चालू आहे.
ओमकारने साखरपुड्याचे कपडे घातलेत चिखलात माखवायला.
ओमकार साखरपुड्याला हे कपडे घातलेले. कोणाचा साखरपुडा होता पण?
तो आलाय जीन्स घालून चिखलामध्ये नेणार आहे आता.
ए साईडने या,
त्याला काय आहे,
ओमकार पुढे चिखल आहे.
चिखल भरपूर आहे, जरा सावकाश चालतो. मोबाईल
नाही ते वधू तिकडे आहे ना, मुंबईला आहे, नाही तर इथंच लावला असतं गणपतीच्या साक्षीने.
काय? ओमकारचं लग्न झालं कशाला ओमकार इकडे येतोय?
हे बोलव रे ओमकार.
ओमकार पळ काढतोय. मग
नको बोलतो, एकटा जीव जगतोय जगून.
हे व्हिडिओ चालू आहे, व्यवस्थित बोल, नाही तर ब्रेकअप बिकअप करशील माझ्या यूट्यूबमुळे. <laughs> लपडा.
अरे कुठे इकडे चिखल घेऊन चाललाय?
जंगल सफारी. हा मग तुला बोललो ना,
अरे हाय, स्ट्रगल आहे.
एवढा प्लॅन सिक्युरिटी करायचा आहे
अरे ते कसं माहिती का, हा वन वे.
चिखल बघा, चिखल, हा स्ट्रगल बघा किती आहे.
वन वे नाही स्ट्रगल. ए चपला बेकार आहेत आपल्या दादा.
इंटरनेट हा
आपला बेकार सटकला नाही एखादा
नेटसाठी काय काय करावं लागतंय बघ. 5Gसाठी 5G.
पाहिजे बोलते.
हा मग हीच मजा आहे ना.
फुल ऑफ रोडिंग, फुल ऑफ रोडिंग चालली.
आणि पाय घसरायचे पुरेपूर चान्सेस आपले चपला माहिती आहेत ना.
झालंय. नाही झालं, एवढंच होतं. हा एवढाच पॅच होता. हां, सक्सेस. कोण नाही पडलेला आहे.
जरा डायरेक्ट
माझ्या व्हिडिओसाठी काहीच कंटेंट भेटलेला नाही आहे. जर एखादा पडला असता तर मजा आली असती.
अरे यार
शट यार,
मिस केला यार.
इल्ला तुझं चाललं बेकार आहे.
हा ते रील बनवायची होती.
हो,
काय दाना
वाटाण्याचा कोण आहे व्हिडिओमध्ये?
बामणे आहेत, बामणे.
येत आहेत की नाही?
पायी घसरून पडल्यावर
पायी तू पाटा रुतल काटा.
चल काटा.
<laughs> तर मग भेटू थोड्या वेळानेच.
ए गोलीगत दाखव, ए गोलीगत दाखव,
ए गोलीगत, ए दाखव दाखव गोलीगत.
ए गोलीगत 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 दाखव.
काय मली मग आता
पाटलं आई मली माता तुझं नाव घेतलं लय भलं वाटलं.
एक नंबर आहे, एक नंबर होता.
आणि मॅसेज आला झाले.
पैसे झाले, मॅसेज आले.
हे रील बनव का आणि त्यांना टाक का, हे करू का त्या Big Boss ला.
हा
अरे यार,
आमच्याकडं Big Boss व्हायरस सारखं पसरलाय
बरं आले एवढे एवढं.
हवा नेचर बघा नेचर.
आणि तो एकच आहे आपला सूरज चव्हाण. ह्याच्यासाठी
इथं बॅग नाही आपण
ह्यांना ना काही सुचतं. आता हे बघा पॅन्ट भिजली, एवढं मोठं गवत तो न्यायचा
कमरे एवढ्या गवतातून आलोय. हे बघा, त्यांचे पाय नाही दिसून फक्त वरचं अंग दिसतंय, एवढा गवत आहे.
हे कुठ. हां तेव्हा गवत बघा केवढं आहे. ह्या गवतातून हे लोक जबरदस्ती घेऊन आलेत मला. काय नवीन काय आता ते ते चांगले आहे ते तोंडामध्ये, पण नाही बोलू शकत ते. तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा काय आहे, ह्याला काय बोलतात. <laughs> तर चला रस्ता काढूया आता इकडनं.
याला तर मग
हे बघ केवढं या गवतातून चालायचं आहे. म्हणजे पाऊस नसतो तेव्हा हा रस्ता मोकळा असतो, पण आता
आफ्रिकन जंगल सफारी चालू आहे.
पावसामुळे गवत वाढलं आहे भरपूर. जरा हरियाली, जरा जंगलाची मजा घेऊया. पाठून येत आहेत. आमची जंगल सफारी चालू आहे, खूप छान अशी. आणि इथं म्हणजे हा गाव ॲक्च्युली हा गावातला शॉर्टकट रस्ता आहे आमचा सुतारवाडीला जायला.
जंगल सफारीचा अनुभव घेत आहे आम्ही.
सुतारवाडी गाव आहे, मार्केट आहे तो. तिकडनं शॉर्टकटने माणसं 1 किलोमीटर वाचतो, 2 किलोमीटरवरती सुतारवाडी, तर 1 किलोमीटर वाचतो शॉर्टकटने.
आयटमने दिले टी शर्ट आहे ना.
तर आम्ही इकडनंच येतो शॉर्टकटने. पण आता पावसाळ्यात कसं गवत असल्यामुळे माणसं इकडनं नाही जात, तिकडनं जातात चालत.
माणसं लय गंधावतात, माणसं मला लय गंधावतात,
आणि ज्यांच्याकडे गाड्या आहेत तो रस्त्यानेच जातो.
मला लय गंधवलं. आमचा आप्पा मी लहान असताना आमचा आप्पा मला सोडून गेले, कोकून कोकून गेलं आमचा आप्पा.
सूरज चव्हाण.
कुठचा आहे तो बंधू?
आमची आई पण गेली सोडून.
दोघं पण गेले करून का?
हा दोघं पण त्या आजी आत्याकडे कोणा मावशीकडे राहतो ना.
आमच्या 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 बहिणींनी मला थांबवलं, मला लय लहानाचं मोठं केलं, लय कष्ट केलं, लय वाईट दिवस बघितले.
कुठच्या गावचा आहे तो?
खूप मोठा फॅन आहे आमचा ओमकार.
सूरज चव्हाण यांचा.
सूरज चव्हाण आम्ही फॅन आहे.
आता बिग बॉस मध्ये मी लादा करणार, Big Boss मध्ये लादा.
नक्की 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 त्याला जिंकून देऊ आपण.
लाला आता नाही मी ऐकत कोणाला.
झापक झुपूक नुसतं राधा, नुसतं बुकी तिंबून
झापूक झुपूक.
झापक झुपूक नुसता लाला करणार, सगळं बंद करणार.
आता नाही घाबरणार कोणाला,
आता मी नाही घाबरणार कोणाला, मी नाही भीत, कारण मी आहे एक नंबरचा किंग.
नाही कोणाला भीत.
मी पितो स्टिंग,
इच्छा का सर्व पापुरा डायलॉग पाठ केलाय तू.
मी
मी पितो स्टिंग, मी आहे एक नंबरचा किंग.
हळू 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 हळू.
नाही, मी होतो, मी पितो स्टिंग, होतो झिंग आणि मी आहे एक नंबरचा किंग.
माझी बच्चा मला तोलून गेली, माझ्याकडे पैसे नव्हतं, माझी बच्चा मला तोलून गेली.
वारसी देत तू.
बच्चाला मी कोलतो लय मीच, बच्चाला मी दिला कित.
ती बच्चा आली तर परत त्याच्याकडे येईल, पण ती येईल, ती येईल ती.
ये आता Big Boss जिंकला तर येईल.
आणि आली तर मग सूरज चव्हाण काय करेल?
काली तुटलं लय पातलं. आई मली माता तुझं नाव घेतलं लय बरं वाटलं.
आलो रस्त्याला आपण, आता परत घराकडे जायचं आपल्याला.
बॅक टू पवेलियन.
बॅक टू पॉवेल
हे आता आनंदी माताच्या रूटने जाऊ.
बाबा. आता आज 1.5 दिवसाचे गणपती जातील आमच्या गावचे.
हॅलो, हाय, आमचं पण आहे.
तुमचा पण आहे ना 1.5 दिवसाचा? हे भोसले चाललेत. किती आहेत एकूण? 1 2 3 4, हा साका
सातच सातच.
साका 7 गणपती आहेत 1.5 दिवसाचे, ते आज जातील. हा ओमकार वन साईट. तू कुठे झाला एकविरेला जी ना? हा सुजू <laughs>
आई आई
मी आता जाईल
जाशील एकविरेला एकटा?
एक वेळ नाही नौकरला नौकर.
कुठे नौकर कशाला?
अरे आता हे गणपती गेल्यावर
म्हणजे तुझ्या मामाच्या गावी मामा ना?
मोठा मामा.
हा ओमकार आमचा मुंबईलाच असतो, गणपतीला गावी आला. ह्यांचा पण 1.5 दिवसाचा गणपती आहे. त्या गणपती गेल्यानंतर तो त्याच्या मामाच्या गावी जाणार आहे गणपतीला ना, असंच ना?
हा.
तेच. आता आपण मित्रांनो चाललो आरतीला. 1.5 दिवसाचे गणपती गेले तर त्यांच्या आरतीला चाललो तिकडे. तर आपण आरतीला जाऊया. आणि मस्त फ्रेश झाले. गर्दी बघ आरती झाल्यानंतर मस्तपैकी फळांची प्रसादी भेटते आपल्याला. पूर्ण परात घे ना दिन्या. प्रसादवालाच खातोय पहिला प्रसाद. लापशी लापशी आहे, लापशी आहे. चला प्रसादाला लापशी दिले. रोज काय ना काय नवीन नवीन. नाश्त्याला काय?
रात्री बघू.
रात्रीचा रात्री ना.
हा मग तिकडची घ्या, इथून लगेच जातात.
त्याने पकडला. हा. कोणाला? कोण ढोलका? अच्छा हा, मला ढोलका कोण बोला, आपला डूम वाटला. मला डूम कुठे आहे याच्यात?
तिथं घेऊ वाजवताना.
हा चला आता प्रदीप आडलेकर यांच्याकडे जाऊया आणि तिथून डूमकडे ना.
आणि इथे शेण आहे खाली.
बाबा.
त्या साईडला शेण आहे.
आपण 1.5 दिवसाचा आहे. ढोलके तू वाजव ना.
आमच्या ढोलक्यात दिसला पाहिजे युट्यूबवर.
आणि मग माझा हात दुखताय.
जवळ बघ, लांबून दिसतं.
इकडे बघ रे.
हा, एवढं एवढं.
पैसे
हा. मोरया. समप्रभ विघ्नं कुरु देवो सर्व कार्येषु सर्वदा. मोरया. सर्वांगी सुंदर आता हा लास्ट ना?
आलास संपला.
अजून जायचं पुढे?
नाही, आता पुढे नाही, आपलं आमंत्रण.
पुढे आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम आजयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ताफळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर अशा प्रकारे सर्व आता संपलेले आहेत. मग आता जिंका आज नाश्ता काय आहे?
अजून नाही नाचायला यांना.
आज जागरणाला नाही येणार का? मग पत्ते खेळू.
भेटेल चहा पोरा.
हां.
पोरा.
चल. तर अशा प्रकारे सर्व आरत्या घर झालेल्या आहेत आणि घरोघरी जाऊन आरत्या आम्ही केल्या आहेत. आणि ही माझ्या गावीच आहे. हा, मग तर आता याच्या पुढे आता जेवू आणि मग थोडं जागरण करू. हां, काय बोलते जुनं बघा काय टीका, हां टीका लावला बघ ना. हाय कर, हाय. मग तर मग बघू आता पुढे काय प्लॅन आहे, तुम्हाला सांगूच. तर मग चला आता थोडा जेवतो आणि मग परत तुम्हाला भेटतो. तर मग